महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिंदे सरांनी आताच घोषणा केली, सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल, त्यांचा सात बारा पूर्ण क्लिअर करण्यात येईल. आता साहेबांनी घेतला हा निर्णय. साहेबांनी काय सांगितलं, कसं सांगितलं, पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्याआधी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असं नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि लगेच या व्हिडिओला लाईक करून टाका, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेशन मिळतो तुमच्यासाठी असा व्हिडिओ बनवण्यासाठी. बघा आता साहेबांनी काय म्हटलंय, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो.
लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार कोटी रुपये जमा होतील. टोटल सोळा लाख शेतकरी याच्यामध्ये लाभार्थी आहेत आणि त्यातल्या जवळपास सात लाख लोकांना आपला निर्णय झाल्यानंतर आपण सांगितलं एक क्लिकमध्ये सगळ्यांच्या खात्यात पैसे गेले पाहिजे. शेवटी सिस्टीम अपडेट करणं, अपग्रेड करणं हे तुम्ही लोकांनी केलं आणि त्यामुळे सगळ्याचंच मी पुन्हा अभिनंदन मगाशी केलेलं आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून आपण शेतकरी हा केंद्रबिंदू मानून सरकार स्थापन झाल्यानंतर तातडीने आपण अनेक निर्णय घेतले शेतकऱ्यांच्या दृष्टीने. मग ते त्याच्यामध्ये त्यांच्या वीज पंपाचं युनिट दर कमी करणं असेल, अनेक योजना ज्या आहेत त्यांना प्रशासकीय सुधारित मान्यता देण्याचं असेल, हजारो लाखो हेक्टर जमीन पुन्हा ओलिताखाली आली पाहिजे यासाठी जे प्रकल्प थांबले होते त्यांना देखील आपण मंजुरी देण्याचा विषय असेल. त्याचबरोबर समुद्रात वा वाहून जाणारं जे वाया जाणारं पाणी त्याचं वळतीकरण करून ते आपल्या दुष्काळग्रस्त भागामध्ये पोहोचवण्याचा जो निर्णय आपण एक महत्त्वाकांक्षी ऐतिहासिक निर्णय जो तोही घेतलेला आहे आपण. आणि म्हणून हे सगळे जे काही निर्णय आपण घेतलेत ते आपल्या बळीराजाला, जो आपला अन्नदाता आहे, त्याला सुखी करण्यासाठी, त्याचं जीवन सुसह्य करण्यासाठी, तो आत्महत्यापासून परावृत्त झाला पाहिजे यासाठी आपण हे सगळे निर्णय या ठिकाणी घेतोय. आणि त्यामुळे त्यातलाच हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आज आपण घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आजच्या मंत्रिमंडळात देखील आपण भू विकास बँकेचे नऊशे कोटी रुपये जे आहे, नऊशे चौसष्ट कोटी ती देखील कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलेली आहे. तो देखील मोठा निर्णय आहे, शेतकऱ्यांना त्याचं बेनिफिट होणार आहे. आणि असे अनेक निर्णय आपण या ठिकाणी घेतोय, त्याची अंमलबजावणी देखील तातडीने होते. पोर्टलवर त्याची एक सप्टेंबर ते बारा सप्टेंबर पर्यंत अपलोड करण्यात आली माहिती आणि तातडीने ते आपण सगळं एकदम फास्ट केलं. म्हणजे आपण मनात आणलं तर करू शकतो, बरोबर ना? त्यामुळे त्याचं उदाहरण या ठिकाणी आज आपण पाहतोय. आणि दिवाळीपूर्वी हे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले पाहिजे हा आपल्या सगळ्यांचा आग्रह होता आणि त्या आग्रहाच्या प्रमाणे आज त्याचं एक कार्यक्रम देखील आपण या ठिकाणी करतोय. आणि म्हणून अतिवृष्टी झाली त्या बाबतीत देखील जे परतीच्या पावसामध्ये तेव्हा देखील आपण निर्णय घेतला.
तर अशा प्रकारे साहेबांनी कर्जमाफीवर जोर दिला आणि सप्टेंबरपर्यंत जेवढे पण काही फॉर्म असतील सर्व काही जमा केले आणि आत्ता याच महिन्यात सर्वांचे कर्ज माफी होणार साहेबांनी घोषणा करून टाकली. ठराविक निर्णयासाठी माहिती गोळा करून साहेबांनी सर्वांचे जे पण सात बारे होते सर्व पूर्णपणे क्लिअर करून टाकले आणि सरसकट कर्ज माफी करून टाकली. साहेबांसाठी या व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमच्यापर्यंत असं नवनवीन माहिती मी पोहोचवत राहणार आणि या बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून जी पण नवीन माहिती तुम्हाला लगेच पाहायला भेटून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.